ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन दाबकी रोड पोलिसांनी अवैध गुटखा विक्री करणारे इसमावर रेड कारवाई करून एकूण 42,030 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. सदर प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशा प्रकारे की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैधरित्या मानवी आरोग्यास अपायकारक तसेच शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आदेशित केल्याप्रमाणे आज दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन डाबकी रोड येथील पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण तसेच त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ पोलीस स्टेशन डाबकी रोड परिसरात पेट्रोलिंग करीत असताना ASI Deepak Tayde यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की एक इसम गोरोबा काका मंदिराचे कमानीजवळ त्याचे हातामध्ये पांढऱ्या रंगाचे बोरी घेऊन त्यातून गुटख्याची विक्री करून वाहतूक करीत आहे. अशा खात्रीलायक बातमीवरून दोन पंचांना बोलावून पंचासक्षम सदर ठिकाणी जाऊन संशयित इसमनामे आशिष हरिचंद्र वासेकर, राहणार डाबकी रोड, अकोला यास ताब्यात घेऊन त्यास पंचासक्षम विचारपूस करून त्यांच्या ताब्यातून त्यांची विक्रीकरिता जवळ बाळगलेला व मानवी आरोग्यास हानिकारक असलेला गुटखा, ज्यामध्ये विमल पान, V1 तंबाखू, मस्तानी बाहुबली गुटखा, 80B पान मसाला अशा नमूद कंपनीचे गुटखा पॅकेट एकूण किंमत 42,030 रुपयांचा मुद्देमाल नमूद इसमाकडून जप्त करण्यात आला असून नमूद इसमाने मानवी आरोग्यास हानिकारक तसेच महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला मुद्देमाल विक्रीकरिता जवळ बाळगल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन डाबकी रोड, अकोला येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी यास तत्काळ अटक करण्यात आली आहे. ऑपरेशन प्रहार संकल्पनेअंतर्गत सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.